श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आहे वटपौर्णिमा. हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येक सुवासिनी हे व्रत करत असते, ते आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी, आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं यासाठी. त्याचबरोबर या दिवशी प्रत्येक सुवासिनी ही उपवास करत असते, त्याचबरोबर वडाची पूजा देखील करत असते. पूजाविधी करत असतात. वडाच्या झाडाची पूजा करून झाल्यावर तुम्हाला ही एक गोष्ट नक्की करायची आहे, तरच तुमची जी काही तुम्ही पूजा केलेली आहे ती पूर्ण होणार आहे. नाहीतर कितीही पूजा, व्रत, उपवास केले तरी देखील तुमचं हे व्रत हे अपूर्णच राहणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर घरच्या घरी जर ही वडाची पूजा करणार असाल तर त्या सुवासिनींनी वडाच्या फांदीची ज्या पूजा करतात त्या वडाच्या ओटीचं, त्या साहित्याचं नंतर काय करावं हा देखील एक प्रश्न असतो. त्याचबरोबर या सामानाचं काय करायचं आहे ते देखील मी या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, वटपौर्णिमा हा दिवस प्रत्येक सुवासिनीला हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक सुवासिनी ही या दिवशी व्रत करत असते, ते आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. यात वडाच्या झाडाची विशेष देख पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य चांगलं लाभू दे, आयुष्य चांगलं लाभू दे, तसेच धन धान्य, मुलं बाळ याने माझा संसार हा भरभराटीला येऊ दे असं वटपौर्णिमेला गाऱ्हाणं घालत असतेच, म्हणजेच प्रार्थना करत असते. वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्याने या दिवशी वडाची पूजा केली जाते. या वडाची पूजा केल्यानंतर ही गोष्ट तुम्हाला नक्की आवर्जून करायची आहे, तरच तुमची ही पूजा पूर्ण होणार आहे. तर काय करायचं आहे बघा, तुम्हा प्रत्येक सुवासिनी ही वडाची पूजा करत असते. हळद कुंकू त्या वाहत असते, धूप दीप अगरबत्ती जो काही तुम्ही नैवेद्य बनवलेला आहे तो देखील तुम्ही दाखवत असता, निरांजन हे सर्व काही झाल्यानंतर तुम्ही वडाला एक पांढरा धागा गुंडाळत असता आणि प्रदक्षिणा मारत असता. सात जन्म मला हाच नवरा मिळू दे यासाठी प्रार्थना करत असता. त्यानंतर हे सर्व करून झाल्यानंतर तुम्ही त्या तिथे व वटसावित्रीच्या दिवशी वटसावित्रीची कथा नक्कीच वाचायची आहे, तरच तुमचं जे काही व्रत आहे ते पूर्ण होणार आहे, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. आता बघा, तुम्ही जर घरी पूजा करत असाल ना तर घरी देखील तुम्ही ही कथा वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्ही बाहेर सार्वजनिक ठिकाणी जर वडाची पूजा करत असाल तर तिथे देखील तुम्ही सार्वजनिक ठिकाणी एक जणीने ही कथा वाचली आणि बाकीच्यांनी ऐकली तरी देखील चालणार आहे, परंतु त्या दिवशी ही कथा मात्र तुम्ही आवर्जून ऐकायची आहे, त्यामुळेच तुमचा हा जो व्रत आहे ते पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे या दिवशी तुम्ही ज्याप्रमाणे वडाची ओटी भरत असता त्याप्रमाणे पाच सुवासिनींची तुम्हाला तिथे ओटी भरायची आहे. बघा, अगदी साधी आणि सोपी ओटी भरायची असते. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्या पद्धतीने ओटी भरा, पण त्या दिवशी किमान आंबा आणि गहू हे देऊन देखील आपल्याला ओटी भरायची आहे आणि त्या सुवासिनींचा आशीर्वाद घ्यायचा आहे, हे मात्र आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे बघा, जर तुम्ही घरच्या घरी जर हे वडाची पूजा करत असाल ना तरी काहीच हरकत नाही. तुम्ही घरी देखील वडाला हळद कुंकू व्हायचं आहे, ओटीचं सामान व्हायचं आहे, धूप दीप अगरबत्ती निरांजन ओवाळायचं आहे, फुले दिवा हे सर्व करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, ह्या सुवा तुम्ही वडाला जी ओटी भरणार आहात तर ते सामानाचं तुम्ही दिवसभर कधीही वडाची पूजा करू शकता. आणि त्यानंतर तुम्ही जे वडाला सा ओटी भरलेलं सामान जे आहे ते एखाद्या सुवानी सुवासिनीची त्याने ओटी भरली तरी काहीच हरकत नाही, तरी देखील चालणार आहे. बघा, हे तुम्ही आवर्जून करायचं आहे. आणि हे मात्र लक्षात घ्या की तुम्हाला या दिवशी सावित्रीची कथा मात्र वाचायला अजिबात विसरू नका, तरच तुमचे हे व्रत हे पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर वडाच्या पूजेला काळा रंग, त्यानंतर पांढरा आणि निळ्या रंगाच्या साड्या परिधान करू नये. त्याचबरोबर काळ्या व पांढऱ्या निळ्या बांगड्या देखील परिधान करू नये. ह्या अशुभ रंग मानला जातो. त्यामुळे कुठल्याही का कार्यक्रमाला, कुठल्याही पूजेच्या कार्यक्रमासाठी काळा रंग हा वापरू नये, हा अशुभ मानला जातो. त्यामुळे वटसावित्रीच्या पूजेला तुम्ही हिरवा, लाल, केशरी, पिवळा तर तुम्ही आवर्जून वापरू शकता. हा अतिशय शुभ कलर आहे, हा देखील तुम्ही वापरू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.